नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या या वर्षातील शेवटची अमावस्या, तर या दिवशी आपल्याला आपल्या पितरांच्या स्मरणार्थ अत्यंत प्रभावी उपाय करायचे आहेत. वर्षभर जर आपल्याकडून कुठली पितरांची सेवा झाली नसेल तर उद्याच्या दिवशी आपल्याला या काही सेवा करायचेत. तर सकाळी देवपूजेआधी आपल्याला पितृ अष्टक हे स्तोत्र म्हणायचे. हे म्हणताना आपल्याला वेगळं आसन घ्यायचे, दक्षिणेकडे तोंड करून बसायचे. पितृअष्टक म्हणून झालं की बाथरूममध्ये जायचं, हातपाय धुवायचे आणि आसनावर सुद्धा थोडंसं पाणी शिंपडायचं आणि ते आसन आपल्याला ठेवून द्यायचे. हे पितृअष्टक प्रत्येकाने नक्की म्हणा. स्क्रीनवर मी पितृअष्टक दिले. नंतर आपल्याला आपल्या पितरांच्या स्मरणार्थ दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. तो घराच्या छतावर किंवा कुठल्याही झाडाखाली तुम्ही असा नैवेद्य ठेवू शकता. त्याच्यामध्ये थोडंसं काळे तीळ आणि दही घालायचं आहे आणि असा हा नैवेद्य ठेवायचा आहे. पिंपळ वृक्षाखाली आपल्याला दक्षिणेकडे दिव्याची ज्योत येईल अशा पद्धतीने दिवा लावायचा आहे आणि दिव्याला आपल्याला फुलांच्या पाकळ्यांचं किंवा काळ्या तिळाचं आसन द्यायचं आहे. दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल आणि थोडेसे काळे तीळ घालायचे. पिंपळ वृक्षाला आपल्याला तीळ मिश्रित जल अर्पण करायचंय. ही आपल्या पितरांची अति उच्च कोटीची सेवा आहे. तर उद्याचा दिवस वाया जाऊ द्यायचा नाहीये, कारण उद्या या वर्षातील शेवटची अमावस्या आहे. अमावस्या तिथी ही सकाळी पहाटेपासून सुरू होतीये, त्यामुळे हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये करा. शक्यतो सकाळच्या वेळेला किंवा मग संध्याकाळच्या वेळेला हे उपाय करा आणि संध्याकाळी करताना खूप उशीर करू नका, कारण झाडाला आपण पाणी हे रात्री उशिरापर्यंत घालत नाही. तर आपल्याला कुठलेही पितृदोष जर असतील तर अशा उपायाने आपले पितृदोष हे नष्ट होण्यास मदत होते. आणि अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित आहे. या दिवशी जर आपण पितरांसाठीचे असे उपाय जर केले तर याने आपले पितर संतुष्ट होतात. सर्वांना श्री स्वामी समर्थ.